सव्वीस तारखेला भोकरदन तालुक्यामध्ये अनवा गावामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, आमचा सहकारी कैलास बोराडे याला ज्या पद्धतीनं अमानुषपणे त्याच्यावरती अन्याय अत्याचार केले, त्याच्या संदर्भातला आवाज आम्ही आज उठवल्यानंतर त्यांचे बंधू भागवत बोराडे आणि तिथले सगळे सहकारी भगवान आहेत, माननीय शिवदासजी बिळकर, माननीय बळीराम तात्या खटके, माननीय कपिल दहेकर सर, शारदाताई पांढरे अशी सगळी मंडळी जालन्याहून आले, रमेश दादा धायगुडे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. त्यांनी तर अगोदर बऱ्यापैकी सूचना दिल्या होत्या, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की आहे म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून दिलेला आहे. त्यांचं घर त्यांच्या घराच्या शेजारी असल्यामुळं घर हे प्रचंड दहशतीखाली आहे आणि ते जरा टगेगिरी करणारी लोक आहेत, तर या कुटुंबाला पोलिसांचं संरक्षण मिळावं अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. तर तशा पद्धतीनं शेतात राहायला असल्यामुळं जरा वातावरण भीतीचं आहे आणि त्यामुळं त्यांना पोलीस संरक्षण देण्याच्या बद्दलची मागणी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलेली आहे.
या प्रकरणात एकंदरीत पाहता राजकीय वर्ग असल्याच्या अनेक प्रकरणं पुढे येत नाही किंवा घडू शकत नाही. त्याबद्दल तुमच्या काही बोलणं झालं का?
बघा, बरेच प्रकरण अशी घडतायत, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही विनंती अशी केलेली आहे की अशा पद्धतीनं जी काही दादागिरी लोक करतायत आणि ज्यांचं बॅकग्राऊंड हे गुन्हेगारीचं आहे, ज्यांच्यावरती अनेक गुन्हे आहेत, त्यांची सगळ्यांची यादी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या त्या पोलीस प्रमुखांच्याकडून मागून घ्यावी आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावरती करावी.
त्याच बाबतीत सांगा, कधी घडली घटना?
ही घटना महाशिवरात्रीच्या दिवशी घडली होती. महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी हे जे बोराडे गेले तिथं त्यांना पकडून त्यांना गज गरम करून त्यांच्या अंगावरती चटके दिले होते. अत्यंत भयंकर प्रकार हा घडलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वरच्या सभागृहामध्ये त्याच्याबद्दल निवेदन केलेलं आहे. चलो.